ब्रेकिंग न्यूज आपण बघूयात. पाकिस्तानच्या कराची बंदराच्या परिसरामध्ये INS Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या दोन युद्धनौका ज्या आहेत त्या तैनात करण्यात आल्या. पाकिस्ताननं हल्ला केला आणि त्यानंतर या दोन्ही युद्धनौकांनी कराची बंदरावरती हल्ला केलेला आहे. कराची बंदरावर जवळपास अनेक क्षेपणास्त्र डागलेली आहे आणि त्यामुळे दोन्ही बंदरांवर मोठी आग लागली आहे. या हल्ल्यामुळे दोन्ही बंदर शहरांमध्ये धुराचे लोट आहेत. या अहवालानुसार पाकिस्तानी नौदलाचे कराची आणि ओरमारा हे तळ आहे, तर जिथे त्यांच्या उच्च अधिकाऱ्यांचं मुख्यालय आहे, युद्धनौका आणि पाणबुड्या आहेत आणि या दोन नौदल तळांना उद्ध्वस्त करून INS विक्रांतनं पाकिस्तानी नौदलाला मोठ्या प्रमाणात हादरवून टाकलेला आहे. त्यामध्ये यश सुद्धा मिळालेलं आहे. एकंदरीत आपण बघतोय आधुनिक क्षेपणास्त्रांचा वापर करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून जरी केला जात असला तरी मात्र प्रत्येक त्यांची क्षेपणास्त्र या ठिकाणी आता उद्ध्वस्त भारतीय सैन्याकडून केली जात आहे.
तर भारतीय नौदल आजपासून अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास करणार आहे. भारत पाकिस्तानमधील युद्धाच्या पार्श्वभूमीवर हा युद्धाभ्यास करण्यात येतोय. त्याद्वारे भारत आपली नौदलाची ताकद जगापुढे अर्थात पाकिस्तान पुढे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तर पाकिस्तानी नौदलाचाही अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास सुरू आहे. एकीकडे पाकिस्तान हा युद्धाभ्यास करत असलं तरी पाकिस्तान आता भीके कंगाल झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानकडून युद्धाभ्यास सुरू आहे. मात्र पाकिस्तानला आर्थिक मदत दिली जाणार का, कर्ज दिलं जाणार का, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर इकडे भारतीय नौदल आपली ताकद दाखवत आहे आणि अरबी समुद्रामध्ये भारतीय नौदलाकडून युद्धाभ्यास सुरू आहे.